दगडूशेठ हलवाई गणपती उत्सवामध्ये गणरायाचं दर्शन आम्ही सर्वांनी घेतलं आहे. आज मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी लाखोच्या संख्येने आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रचंड गर्दी गणरायाच्या दर्शनाला आहे. आमचे नेते माननीय हेमंत रासनेजी यांनी या ठिकाणी खूप सुंदर आकर्षक सौंदर्यीकरण रोषणाई केलेली आहे. एक मोठं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे आणि यां हेमंत रासनेजी आणि संपूर्ण विश्वस्त मंडळाची भावना अशी आहे की या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला सुखी संपन्न राहू दे, महाराष्ट्रात कुठेही अमंगल घटना होऊ नये, सर्वांचं जीवन मंगलमय राहावं असा भावनेने या ठिकाणी आज ह्या गणरायाचा उत्सव साजरा होतो आहे. शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, आमचे युवा यांना मजबूती मिळे मिळेल याकरता प्रार्थना अर्चना या ठिकाणी सुरू आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी हा भक्ताचा ओळा, भाविकांचा ओळा आलेला आहे, या ठिकाणी गणरायाचं दर्शन करून, दगडूशेठ हलवाई गणरायाचं दर्शन करून जो आशीर्वाद पुण्यप्रताप प्राप्त होईल सर्वांच्या जीवनामध्ये, या त्यांच्या जीवनामध्ये त्यांना त्यांचं जीवन जगण्याकरता मात्र एक चांगला मार्ग मिळेल. मी हेमंत रासनेजी आणि विश्वस्त मंडळाचा खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि यावर्षी मागच्या अनेक पिढ्यापासनं या पिढीत आणि पुढच्याही पिढीमध्ये हा जो उत्सव आहे तो भरभराटीने पुढे जावो अशी मी गणरायाला प्रार्थना करतो.